लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एकलहरा रोडवरील अस्वले मळ्यात असलेल्या वृंदावन कॉलनीतील एका बंद घराला चोरांनी रात्रीच्या वेळी लक्ष्य केले. मुख्य दरवाजाचा कडी कोयंडा तोडून आतमध्ये प्रवेश करत सुमारे सव्वा पाच लाख रुपये किमतीचे पंधरा तोळ्यांचे सोन्याचे दागिने चोरांनी लांबविले. अस्वले मळ्यातील मारुती मंदिराजवळ वृंदावन कॉलनीमध्ये राहणारे फिर्यादी नितीन पवार हे कुटुंबियांसह संगमनेर येथे गेले होते. यावेळी चोरांनी शनिवारी रात्रीच्या वेळी प्रवेश करत शेजारच्यांच्या घराच्या बंद दरवाजाची सुद्धा बाहेरून कडी लावून घेतली होती. त्यानंतर पवार यांनी आतमध्ये प्रवेश करत घरातील सर्व सामान अस्तव्यस्त करत लाकडी कपाटात ठेवलेले पंधरा तोळे दागिने लांबवले, असे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी नाशिक रोड पोलिसांनी अज्ञात चोरांविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.